आपल्या हॉटेलची साफसफाई करायचं चाललेलं आहे. तर आपले कस्टमर इथं बसतात, इथं बसल्यावर त्यांना स्वच्छ लागतं. तर बघा इथं असं हे सगळं आवरलं मी मगाशी, सगळं काढलं. आणि हे आमचे कामगार झोपले होते. आत्ता त्यांना हे रूम साफसफाई करायला लावली मी. त्यांना म्हणलं हे जेवण करा. गरम होतं आहे का? गरम होतं आहे का? हां हां, हे साफसफाई करा. आणि हे आमचे हां.
तू सांगितलं का ते करा.
हां, म्हणलं स्वच्छ करा.
त्यात ते ते चमचे बिमचे सगळं काढून घे.
हा, सांगायला लावलं चमचे ते. म्हणलं साफसफाई रूम करा, कारण रूम एवढी छान आणि एवढा कचरा होता रूममध्ये. तुम्हाला आधी दाखवायला पाहिजे होतं. ह्या काकाने खूप छान स्वच्छ केले. पडल पडल ती. खाटावर ठेवता काय?
तसंच आहे ती.
तर हे ह्यांना करायला लावलं आणि मी तिकडं आपली फॅमिली मी तुम्हाला दाखवलेच आपलं, त्यासाठी ती सगळी स्वच्छ करून घेतली. कारण हॉटेलमध्ये आल्यावर एवढं स्वच्छ पाहिजे की हॉटेलमध्ये जे कस्टमर आलं त्यांनी पटकन जेवायला बसावं, असं स्वच्छ पाहिजे हॉटेल. आणि हे बॉक्स पण बाहेर नेऊन फेकणार, हे पण बाहेर फेकून देणार होते मी. थर्मावरती काय ठेवले बॉक्स तुम्ही टेबलचे? ते ह्यांना सांगितलं आणि ती बाहेरचा कचरा भरून ते जाळून टाका म्हणलं. 3-4 दिवस लय पसारा आणि राडा होता. काय काय ठेवलं होतं काय माहिती, आणि कशी ह्याच्यातच झोपत होती ती पोरं पण. का नव्हती हो झोपत?
तिथे झोपत होती.
असल्या कचऱ्यातच झोपत होती.
फोटो किस काय देखो फोटो.
राहू द्या, काय करायचंय कोणाचा फोटो?
असतील कोणाचं ते काय कशाला टाकून द्यायचे, आपण तसलं नाही करायचं.
पण आता ते त्यांचे फोटो आपण काय सांभाळायचे?
आला तो परत देऊ ना त्याला.
तशी ही साफसफाई करायची. आणि हे झालं की ते भरून झालं की हे मी सगळं आवरलं. दादू बोलला राहू दे. आणि ही कांद्याचे टरपाले पण भरून टाकायचे, ते गोंड ठेवलेली आहेत, ते पण राडा काढायचे. ते बी बारके शेंगडे कांदे खराब येत आहेत असे.
इथं ठेवण्यापेक्षा इथे एका टाकायचं.
अहो ते भंगारवाला आले की तिथं कशाला अडचण ठेवताय आता अजून?
नाही नाही, ते कोपऱ्यात जातो तिकडं उभा करते ते सगळं. हा, तिथं कर उभा.
हां,
नाही, असंच ठेवून उंदरं घुसतात.
ती भंगारवाल्याला द्यायचं आले की. आणि बाहेर इकडं बघा बॉक्स कसे फेकले त्यांनी. तर हे आपला राडा नाही, ह्या लोकांचा जे पहिलं हॉटेल चालत होते का त्यांनी ठेवलेला, त्यात आपण साफसफाई करायची हो का हे हॉटेलच्या माग. आता हे बॉक्स ना चिकट टेप काढून ते लावून आपल्या इथं आतमध्ये आणून ठेवायचे.
बस.
भंगारवाला आले की ते, नाहीतर आपला टेम्पो आहेच, आपल्या टेम्पोत नेऊन देऊन यायचं. ते अशी शेती वगैरे आहे. तर हे हॉटेलच्या मालकाचीच आहे. इकडं महाग शेती आहे, इकडं हॉटेल पुढं केलेलं आहे असं छान. महाग गाया म्हशी आणि पोल्ट्री कोंबड्यांची, असं आपलं हॉटेल असे आहे. तर आता हे सगळं काढून त्या काकाकडून करून घेते. मी पण थोडंफार केलं सकाळी मगाशी. तर बघा आता हे कसे वाटतात बघा. मी खालचं छान टेबल खालचं झाडून वगैरे स्वच्छ केलं. कस्टमर जर आलं तर पारुशे, कारण काय होतं ह्यांना पण बोलू शकत नाही हो. रातभर पण हे लोक कामं करतात 2 वाजूस तर पुन्हा 2 वाजता येतात. मग ही साफसफाई करायला कोण आहे म्हणून त्या काकांना बोलू घेतलं, एक लागतंय. तर का किती घाण निघाली झाडून घेऊन उंदराच्या लेंड्यान वगैरे काय असं चाललं. तर असं स्वच्छ ठेवावं लागतं हॉटेल.